देवघरातील काही नियम. देवापुढील समईची ज्योत दक्षिणेकडे लावून ठेवू नये. समईत किंवा निरांजनात तेल किंवा तूप एकत्र घालू नये. समईच्या ज्योतीवर निरांजनाची ज्योत पेटवून घेऊ नये. समईत तीन वाती लावू नये. समई किंवा निरांजनाला कुंकू लावून नमस्कार करावा. देवाला एका हाताने नमस्कार करू नये. घरातून बाहेर निघताना आणि बाहेरून घरात आल्यावर प्रथम देवाला नमस्कार करावा. नमस्कार करताना देवापुढे टोपी काढून नमस्कार करावा. शाळीग्रामावर अक्षदा वाहू नयेत. सहाणेवरील गंध तबकडीत घेऊनच देवाला लावावा. देवघरात दोन शंख, दोन महादेव, दोन शाळीग्राम, तीन देवी, तीन गणपती यांच्या मूर्ती ठेवू नयेत. भंगलेल्या मूर्ती किंवा देवाचे टाक देवघरात ठेवू नये. देवाच्या मूर्तीचे तोंड किंवा फोटोची तोंड दक्षिणेकडे करून ठेवू नयेत. देवाला वाहिलेली फुले पुन्हा आपण वापरू नयेत. स्तोत्रे मोठ्या आवाजात म्हणावीत आणि जप मनातल्या मनात करावा. ओले कपडे घालून देवपूजा करू नये. देवाला गंध लावायचे ते आपल्या करंगळी शेजारील बोटानेच लावावे. पितरांना लावायचे ते आपल्या अंगठ्याशेजारील बोटानेच लावावे. स्वतःला मधल्या बोटाने आणि इतरांना अंगठ्याने लावावे. रविवारी आणि एकादशीला तुळस लावू नये आणि तोडू नये. रविवारी आणि एकादशीला तुळशीला पाणी घालू नये. रविवारी दुर्वा काढू नयेत. नैवेद्याच्या पानात मीठ वाढू नये. देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवावे. धन्यवाद.